Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर शहरातील विविध भागात हद्दवाढ क्षेत्रात रस्त्याच्या दुरावस्थेबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे शहरातील अनेक भागात सिमेंटचे रस्ते केले जात आहेत. मात्र याच रस्त्याच्या अर्धवट कामामुळे नागरिकांना मनस्ताप होत आहे. अनेक ठिकाणी सुरू असलेले रस्त्याचे काम गेल्या महिनाभरापासून बंद पडल्याने व विकास कामे रखडल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. जामनेर शहरातील अनेक भागात कोट्यावधीचे रस्ते मंजूर झाले, मात्र ही कामेच जामनेर वासियांसाठी वैताग आणणारी ठरली. पाटीलवाडी, चांगदेवनगर, गणेशवाडी, धनपुष्प कॉलनीमध्ये मुख्य रस्त्याची कामे अपूर्ण अवस्थेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी जुने चांगल्या स्थितीत असणारे रस्ते खोदून ठेवले व महिना उलटत आला तरी रस्त्याचे काम बंद अवस्थेत आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या कामाचा दर्जा खालावल्याची नागरिकांची ओरड आहे. पाटीलवाडी भागातील प्रमुख रस्ते गेल्या महिनाभरापासून अपूर्ण अवस्थेत आहेत. जामनेर नगरपालिकेकडून या रस्त्याची कामे पूर्ण होतील काय, मात्र ही कामे का रखडली व याचे उत्तर कोण देईल? काही ठिकाणी काम सुरू असले तरी त्यांना म्हणावी तशी गती नाही, त्यामुळे रस्ते ब्लॉक झाले आहेत. त्यासोबतच अनेक समस्यांचा सामनाही करावा लागतोय. रस्त्याची कामे सुरू असली तरी ती कधी पूर्ण होतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. संथगतीने कामे होणार असतील तर आणखी पावसाळा येईल असे म्हणण्यापर्यंत वाईट चित्र आहे. संबंधित यंत्रणांना नागरिकांच्या समस्यांशी काहीही देणे घेणे नाही असेच पाहायला मिळत आहे. प्रत्यक्षात काम करणाऱ्या संबंधित यंत्रणाच ढिम्म स्टाईलने काम करत आहेत. लोकप्रतिनिधी नाही त्या जुमानत नाहीत असेच यातून दिसते. अन्यथा ही कामे कधीच पूर्ण झाली असती असे नागरिकांकडून बोलले जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.